अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मी Rakhi Patil आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करीत आहे. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदात आणि मजेत जावो ही मी स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करते. तर आजच्या थंबनेलवरनं तुम्हाला समजलं असेल की मला काय म्हणायचं आहे ते, कारण की मी थंबनेलमध्येच ते म्हटलेलं आहे की हरवलेली वस्तू सापडण्यासाठी काय करावं लागतं किंवा काय करावं लागेल. तर बघा, प्रत्येकाला बऱ्याच जणांना माहिती असेल की हरवलेली वस्तू सापडण्यासाठी काय करावं लागतं असं, परंतु मी आज जे सांगणार आहे ते मी तुम्हाला मंत्रासहित सांगणार आहे आणि मंत्रासोबतच मी माझे 3 अनुभवही तुम्हाला सांगणार आहे. कारण की कसं असतं बघा, आपण जे सर्वसामान्य लोकं असतो ते लोकं आपण खूप कष्ट करत असतो आणि आपण कष्ट करता करता आपल्या खूप अशा इच्छा आकांक्षा असतात, खूप आपल्या मनातल्या इच्छा असतात की मला ही वस्तू घ्यायची, ती वस्तू घ्यायची आहे. आणि आपण वस्तू घेतल्यानंतर आपण खूप कष्टाने मग ती वस्तू कमी पैशांची जरी असली, स्वस्त असो किंवा महाग असो, तर ती स्वस्त असली किंवा महाग असली पण ती आपण आपल्या कष्टाने घेतलेली असते. आणि ज्या वेळेस ती वस्तू हरवते त्यावेळेस आपल्याला खूप जास्त मनस्ताप होतो किंवा खूप जास्त टेन्शन येतं की मी एवढ्या कष्टाने ही वस्तू घेतलेली आहे. मग तो श्रीमंत जरी असला तरीही त्याला टेन्शन येतं आणि गरीबही असला तर त्याला अजून जास्तच टेन्शन असतं सर्वसामान्य लोकांना. तर बघा, ती वस्तू हरवल्यानंतर आपल्याला खूप जास्त आपल्या होप्स संपून जातात की आता ही वस्तू मला सापडणार नाही. परंतु मी आज तुम्हाला जो मंत्र सांगणार आहे आणि माझे जे अनुभव सांगणार आहे तर त्या अनुभवाने तुमचा नक्कीच फायदा होईल. आणि बघा, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण की माझ्या ह्या व्हिडिओने जरी शंभरामधनं एक जरी व्हिडिओ बघितल्यानंतर एक जरी व्यक्तीला किंवा एक जरी कोणाला जरी हा फायदा झाला तरीसुद्धा मी म्हणेल की माझ्या या व्हिडिओ केलेल्याचं काहीतरी चीज झालं असं म्हणून किंवा काहीतरी फायदा झाला असं म्हणून. तर बघा, होतं काय, जेव्हा आपण एखादी वस्तू हरवली तेव्हा एक मंत्र आहे आणि तो मंत्र काय आहे हे मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यात शेवटपर्यंत बघा. तर पहिला मी माझा अनुभव सांगते. पहिला माझा अनुभव असा होता, सगळ्यात पहिल्यांदा मला ह्या मंत्राचं माहिती होतं की हा मंत्र म्हणतात वस्तू हरवल्यानंतर, परंतु माझा एवढा विश्वास नव्हता. मला असं वाटायचं की कशाला एवढ्याशा मंत्राने कशाला एवढा मोठा प्रभाव होईल आणि कशाला लगेच वस्तू सापडेल. परंतु जेव्हा माझं सोन्याचं इयररिंग, सोन्याचं कानातलं माझं जेव्हा हरवलं आणि काय झालं होतं, एक मी पूर्ण अनुभव सांगते की माझे सोन्याचे कानातले काढून, इयररिंग काढून मी माझ्या एका सेफ जागेवर ठेवले. जो माझा कॉस्मेटिकचा डबा असतो, जो आपले छोटे छोटे बॉक्स असतात त्याच्यामध्ये पार्टिशन केलेले असतात, तर त्या छोट्या बॉक्समध्ये माझे कुठे इयररिंग्स असतात, कुठे छोट्या छोट्या सेफ्टी पिन असतात, मग ब्लॅक कलरच्या पिन असतात, हेअरबँड असतात छोटे छोटे मुलींचे, असं सगळं मी त्या बॉक्समध्ये ठेवलेलं असतं. तर मी काय केलं, आली बाहेरून आणि ते इयररिंग, सोन्याचे इयररिंग मी त्या बॉक्समध्ये टाकले, व्यवस्थित सेफ जागेमध्ये टाकले आणि ते माझ्या वॉर्डरोबमध्ये मी ठेवून दिले.
तर मला खूप महिन्यांनंतर मला आठवण आली रात्री झोपेमध्ये एकदम की मी माझ्या इयरिंग्स त्या बॉक्समध्ये ठेवल्या आहेत, पण त्या सेफ आहेत हे मला माहिती होतं. पण मी एक विचार केला झोपेमध्ये की मला सकाळी उठून एकदा ते बघून घ्यायचं आहे आणि मला माझ्या सेफ जागेमध्ये अजून व्यवस्थित दुसऱ्या जागेमध्ये ते ठेवावे लागतील. तर मला असं वाटायचं रात्री की सकाळ कधी होईल आणि कधी मी ते इयररिंग बघू, ते कानातले कधी बघू. तर सकाळ झाली आणि माझं मन रात्री लागत नव्हतं की अंधाऱ्यामध्ये आता बघता येणार नाही, तर जास्तच उशीर झालेला आहे, तर मी सकाळी बघते. तर मग मी सकाळी जेव्हा सगळं झाल्यानंतर मी जेव्हा बघितलं, आवरल्यानंतर बघितले ती इयररिंग, तर काय झालं होतं, एके दिवशी माझी मोठी मुलगी त्रिशा ती मला खूप त्रास देत होती आणि मी तिला बोलता बोलता सहज अशी बोलून गेली होती की त्रिशा आज मला खूप कामं आहेत, मला कॉस्मेटिकचा डब्बा पण रचायचा आहे, मला हे पण आवरायचं आहे, तेही आवरायची, मला वॉर्डरोब पण कपडे पण व्यवस्थित लावायचे, तर तू मला एवढा त्रास नको देऊ. तर ती मला म्हटली की मम्मा मी तुला हेल्प करते, मी तुझा कॉस्मेटिकचा डब्बा मी तुला रचून देते. मी म्हटले नाही, तुला रचता येणार नाही, राहू दे. पण तिने माझं ऐकलंच नाही. तर ख्रिसमसच्या सुट्टींचा होता तो वेळ, ख्रिसमसच्या सुट्टींच्या वेळेस सुट्ट्या होत्या तिला तेव्हा. तर ती म्हटली नाही नाही मला पण बोर होतोय, मी तुझा कॉस्मेटिकचा जो छोटावाला डब्बा आहे तो मी रचून देते, सेट करून देते. आणि जेव्हा ती मला असं सांगत होती तेव्हा मला आठवण नव्हती, माझ्या डोक्यात नव्हतं की त्याच्यामध्ये मी इयररिंग ठेवले आहेत. ती बेडरूममध्ये गेली आणि तिने ते रचायला चालू करून दिला. तो डब्बा तिने उलटा मारला व बेडवर उलटा केला आणि तिने सगळं व्यवस्थित रचलं. आता तिने रचलं खूप छान होतं, पण मी तिच्याकडे बघायला पण नाही गेली, फक्त एकदा बघायला गेली की व्यवस्थित रच. पण माझं तेव्हाही लक्षात नाही की इथं मी सोन्याचे कानातले इयररिंग ठेवलेले आहेत असं म्हणून. आणि काही दिवसांनी माझं लक्षात आलं की मी माझ्या इयररिंग बघितल्या पाहिजे. तर मी सकाळी उठून बघते तर त्या डब्यामध्ये त्रिशाने रचलेलं सगळं व्यवस्थित होतं आणि त्या डब्यामध्ये फक्त माझी सोन्याची एकच इयररिंग होती, एकच कानातलं होतं, माझं दुसरं कानातलं नाही होतं. तर मी एवढी टेन्शनमध्ये आली, सगळं सर्व मी काढून घेतले, कपडे काढले सगळे, माझे 2-3 बॉक्स आहेत कॉस्मेटिकचे, ते सगळं मी शोधून काढलं. आणि मी एकदम अशी खूप जास्त हे झाली, टेन्स म्हणजे टेन्शनमध्ये आली की असं कसं काय झालं, मी तर दोघी इयररिंग इथंच ठेवलेल्या होत्या. आणि मला एकदम अचानक आठवण आली की हा कॉस्मेटिकचा डब्बा त्रिशाने रचलेला आहे, हा बॉक्स त्रिशाने रचलेला आहे. तर मी तिलाही विचारलं, ती म्हटली मम्मा मला काही माहिती नाही, तिथं जेवढं जे होतं ते मी सगळं तिथं रचलं. तर मग मी खूप जास्त सगळं परत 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 तो डब्बा परत परत बघायची, ते दोघं तिघं डब्बे बघायची, पण तिथं एकच कानातलं आणि दुसरं कानातलं नाही. तर मला खूप जास्त उशीर झाला आणि मग माझ्या लक्षात आलं, नंतर मला कळलं की मी आता हा मंत्र आहे, हा मंत्र काम करतो का. मग मी महाराजांजवळ गेली, देवघरजवळ गेली आणि महाराजांना सांगितलं, महाराज माझं असं असं झालेलं आहे, प्लीज मला हेल्प करा आणि मी हा मंत्र म्हणते आहे, तर हा मंत्र म्हणता म्हणता तुम्ही माझ्यासोबत या आणि प्लीज मला हेल्प करा. कारण की याच्या अगोदरचा पण माझा एक इन्सिडेंट झालेला आहे, जेव्हा आम्ही फ्रान्समध्ये होतो तेव्हा एक सोन्याचं कानातलं माझ्याकडनं हरवलेलं आहे. तर त्या अनुभवानुसार मला आता जास्त शॉक बसला की दुसरंही कानातलं गेलं की काय, त्रिशाने कॉस्मेटिकचा डब्बा रस्ता रस्ता ते कानातलं गेलं की काय, असंही मला तेव्हा वाटलं. तर त्यानंतर मी तो मंत्र म्हणायला सुरुवात केली, महाराजांना मुजरा केला आणि गेली मी त्या कानातलं शोधायला. बघा, निव्वळ 20 मिनिट्समध्ये, हार्डली 20 मिनिट्समध्ये मला ते माझं कानातलं सापडलं. मंत्र म्हणता म्हणता मी ते इयरिंग शोधत होती आणि हार्डली 20 मिनिट्समध्ये मला ते कानातलं सापडलं. तर ते कानातलं कुठे होतं? तो जो छोटा कॉस्मेटिकचा डब्बा होता, जिथं माझं सोन्याचं पहिलं ऑलरेडी एक कानातलं होतं, तिथंच ते कानातलं होतं. पण ते कानातलं दुसऱ्या एका साध्या इयरिंगमध्ये ते कानातलं अटकलं होतं. सोन्याचं इयरिंग हे साध्या इयरिंगमध्ये अटकलेलं होतं आणि माझं त्याच्याकडे लक्ष नाही. आणि ते एवढं गच्च, एवढं पॅक तिथं अटकलेलं होतं की ते कानातलंही गोल्डनचं होतं, गोल्डन कलरचं होतं आणि माझं सोन्याचं कानातलंही गोल्डन कलरचं होतं. त्याच्यामुळे मला ते कळलं नाही. आणि माझं कानातलं काही छोटं होतं, 3.5 ग्रॅमचं होतं, त्याच्यामुळे मला ते कळलं नाही की ते त्याच्यामध्ये अटकलेलं आहे असं म्हणून. तर माझा तेव्हा खूप विश्वास बसला की केव्हापासून मी हे शोधते आहे आणि मला माझं मिळालं नाही इयरिंग. आणि मी मंत्र म्हणता बरोबर 20 मिनिटामध्ये, हार्डली 20 मिनिटामध्ये मला माझं कानातलं मिळालं. बघा, हा माझा पहिला अनुभव आहे आणि तो अनुभव मला एकदम झाला की खरंच या मंत्राचा खूप मोठा प्रभाव आहे. त्यानंतर दुसरा अनुभव आहे, काही दिवसांनी असंच झालं की मी बाल्कनीमध्ये होती आणि बाल्कनीमध्ये बाल्कनी क्लीन करत असताना मला खालून आवाज येत होता. केव्हापासून आवाज येत होता मला खालून. तर खाली माझ्या बाल्कनीच्या खाली टू व्हीलरची एक पार्किंग आहे आणि ते टू व्हीलरवाले माझ्या बिल्डिंगमध्ये, माझ्या विंगमध्ये रेंटवर राहतात ते. आणि मी आजपर्यंत त्या हजबंड वाईफला बघितलं नव्हतं, मी फर्स्ट टाईम त्यांना बघितलं. आणि संडेचा दिवस असल्यामुळे मी त्यांना खाली बडबड करत होते ते आणि केव्हापासून ते बडबड करत होते, पण मी त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही. पण जेव्हा मी बघायला गेली की यांचं काय चालू आहे असं म्हणून, तर ती खाली मान घालून, ते दोघं जणी खाली मान घालून काहीतरी सर्चिंग करत होते, काहीतरी शोधत होते. तर मग ती माझ्याशी बोलत नाही, मी तिच्याशी बोलत नाही, कारण आम्ही एकमेकांना बघितलंच नव्हतं. मी फर्स्ट टाइम तिला बघितलं. तर मी तिला विचारलं की तू काय शोधते आहे? तर ती म्हटली की माझं कानातलं पडलं. तर संडे होता आणि ती शॉपिंग करायला गेली होती बाहेर. तर ती म्हटली माझं कानातलं पडलं. मी म्हटलं केवढं होतं? ती म्हटली 5 ग्रॅमचं होतं, 4.5 ते 5 ग्रॅमचं माझं कानातलं होतं. मी म्हटलं असं कसं पडलं? ती म्हटली माहिती नाही, मागची जी आपण मागचं जे कॅप लावतो कानातल्याला, जे इयरिंगला जे मागे जे कॅप लावतो, आमच्या खानदेशी लँग्वेजमध्ये त्याला फिरकी म्हणतात, तर मागे जी कॅप लावतो ती इथंच टू व्हीलरजवळच पडलेली होती, ती इथं सापडली, पण माझं इयरिंग कानातलं काही सापडत नाही. तर मी म्हटलं असं कसं काय झालं? ती म्हटली काय माहिती, आम्ही 3 तासापासून शोधत आहोत. मग मी म्हटलं तू कुठं कुठे गेली ते तू शोधून काढ तू. तर ती म्हटली नाही, मी सगळं शोधून आली सगळीकडे. मी म्हटलं याच्या अगोदर तू कुठे गेली होती? तर ती मला असं म्हटली की आम्ही दुकानामध्ये गेलो होतो, कपड्यांच्या शॉपमध्ये, आणि मी तिथं टॉप घेतले, ड्रेस घेतले, तर तिथंही आम्ही शोधून आलो. तर तिला म्हटलं, ती म्हटली नाही आता आम्ही होप सोडले, आम्ही आशा सोडल्या, तर आता भेटणार नाही. तिला म्हटलं एक सांगू का, तुझा देवावर विश्वास आहे का? ती म्हटली हो ताई, माझा देवावर विश्वास आहे, 50% आहे. तर 50% नाही. तर मी म्हटली बघ तुला मी एक मंत्र देते, तुझी जर इच्छा असेल तर तुला हे कानातलं सापडून जाईल, फक्त इच्छा ठेव आणि हा मंत्र कंटिन्युअस म्हण. ती म्हटली मला द्या. मग तिने माझा नंबर घेतला आणि मी तिचा नंबर घेतला, मिस कॉल दिला आणि त्याच्यावर मी तिला व्हॉट्सअपला तो नंबर सेंड केला.
मंत्र सेंड केला. तर त्यानंतर तिने तो मंत्र म्हटला आणि तिला म्हटलं जा परत तू अजून, ती म्हटली मी सगळं शोधलं गेलं. तिला म्हटलं हा मंत्र म्हण, हा मंत्र कंटिन्युअस म्हण, एक तर तुझ्या मिस्टरांना म्हणायला लाव मोबाईलवर बघून बघून, एक तर तू म्हण, आणि दोघे जणी तो मंत्र सोबत म्हणत असताना ते सर्चिंग करा कानातलं. तर ती म्हटली ताई होईल का? मी म्हटली बघ इच्छा असेल तुझी तर 100% आणि तुझा विश्वास असेल तर खरंच तुला सापडेल. तर मग ती ते कानातलं शोधत शोधत ती गेली पूर्ण आणि ती परत त्या दुकानामध्ये गेली, सगळी घरी गेली, खाली शोधलं. तर तिचा मला पुढच्या 1 ते 1.25 तासामध्ये तिचा मला फोन आला की ताई माझं कानातलं सापडलं. आता बघा तिचं कानातलं कुठे सापडलं, हा खूप मोठा विश्वास बसण्यासारखा आणि खूप मोठा अनुभव आहे. तर ती संध्याकाळी 4-4:30 वाजेला ती कुठे गेली होती, दुकानामध्ये गेली होती, कपड्यांच्या दुकानामध्ये, आणि तिथं चेंजिंग रूममध्ये तिने कपडे ट्राय करून बघितले होते आणि ट्राय करत असताना तिच्या टॉपमध्ये, न्यू टॉपमध्ये ते इयरिंग अटकलं होतं आणि तिची मागे जे मागे कॅप लावतो, फिरकी लावतो, ती इथं तिच्या टू व्हीलरजवळ सापडली, इथं पार्किंगजवळ. आणि तिचं कानातलं तिच्या त्या ड्रेसमध्ये अटकलं होतं, टॉपमध्ये अटकलं होतं आणि टॉप तिने दिलं होतं अल्टर करायला टेलरजवळ. टेलरजवळ ते अल्टर करायला जेव्हा टॉप गेलं तर ते कानातलं अटकून त्या टेलरकडे ते कानातलं गेलं होतं. तेव्हा ती मला म्हटली की ताई टेलरकडे कानातलं होतं माझं. मी म्हटलं कसं काय टेलरकडे गेलं? ती म्हटली ते अल्टर केलेलं टॉप जेव्हा त्याच्याकडे गेलं टेलरकडे, तेव्हा मी टेलरकडे सहज विचारायला गेली की दादा मला म्हणजे माझे टॉप सगळे अल्टर झाले असतील. आणि जेव्हा मी टॉप घ्यायला गेली म्हणजे शोधलं गेलं, चेंजिंग रूममध्ये पण शोधून आली, सगळं काही शोधून आली मंत्र म्हणताना. आणि जेव्हा मंत्र म्हणता म्हणता ती टेलरजवळ गेली आणि टेलरला तिने सहज विचारून बघितलं की दादा तुम्हाला माझं कानातलं सापडलं का? तेव्हा त्या टेलरला बघा, तेव्हा त्याला देवाने पण कशी बुद्धी दिली. एखाद्या माणसाने सोन्याचं कानातलं बघितल्यानंतर त्याची मती पालटली असती, त्याची बुद्धी ही चेंज झाली असती, नजर चेंज झाली असती कानातल्याकडे बघून. पण तो पण एवढा प्रामाणिक टेलर की त्याने तिला सांगितलं की हो तुमच्या ड्रेसमध्ये हे कानातलं अटकलं होतं, तुमच्या टॉपमध्ये हे कानातलं अटकलं होतं. तर तिला एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला. तिने मला फोन केला, ताई thank you so much, ह्या मंत्राचा एवढा काय प्रभाव असेल माहिती नाही, पण स्वतः टेलरने मला हे कानातलं रिटर्न केलं. आणि घरी म्हणजे खाली पार्किंगमध्ये त्यांनी मला फोन केला आणि तिथेही त्यांनी मला आवाज दिला वरून बाल्कनीमधनं. त्या दोघी नवरा बायकोंनी मला, हजबंड वाईफने मला thank you म्हटलं. मी म्हटलं thank you मला म्हणू नका, देवाला thank you म्हणा, कारण की मी फक्त एक निमित्त असेल, करता करविता तो स्वतः आहे, त्याच्यामुळे आपण फक्त एक निमित्त ठरतो. बघा तिलाही तिचं 4.5-5 ग्रॅमचं कानातलं या मंत्रामुळे सापडलं. आपण फक्त निमित्त ठरत असतो, पण करता करविता तोच असतो. तर तिसरा अनुभव माझा परवाचा अनुभव एक झाला. माझी मोठी बहीण आहे, तिच्या मुलाची जी आपली स्मार्ट वॉच असते, आता स्मार्ट वॉच तर महाग असते, आता मुलांचा एक हट्ट असतो कधी कधी की मला स्मार्ट वॉच घेऊन दे. तर त्या मुलाने खूप हट्ट करून स्मार्ट वॉच मागितली होती आणि तिला ती स्मार्ट वॉच तिने नाही घेऊन दिली, तर माझ्या भावाने म्हणजे त्याच्या मामाने त्याला ती स्मार्ट वॉच घेऊन दिलेली. आणि ती जेव्हा स्मार्ट वॉच त्याची 4 दिवसापासून स्मार्ट वॉच हरवलेली, पण ती स्मार्ट वॉच त्याची बॅटरी लो झालेली होती, परंतु त्याचं जे कनेक्शन होतं ते कनेक्शन घरामध्येच दाखवत होतं मोबाईलवर की म्हणजे हे घरामध्येच आहे बुवा असं वॉच, पण तिचं बॅटरी लो झालेली होती. तर त्यांना माहिती होतं की वॉच घरामध्येच आहे, बाहेर कोणीच आलेलं नाही, बाहेरची व्यक्ती पण कोणीच आलेली नाही आणि घरातनं घड्याळ बाहेर जाणार नाही. त्याच्या वडिलांनी, त्याच्या आईने, त्याने तिघांनी मिळून ज्या दिवशी वॉच हरवली त्या दिवशी रात्री 2:30 वाजेपर्यंत घरातला एकमेक कानाकोपरा शोधून काढला, तरीही त्यांना कुठेच वॉच मिळाली नाही. सगळं सोफापासून, बेडपासून, सर्व किचन वगैरे सगळं शोधून काढलं, तरीही त्यांना वॉच मिळाली नाही. तर 4 दिवसापासून ते कंटिन्यू वॉच शोधत होते. माझी मोठी बहीण म्हणत होती की ती माझं मन घरामध्ये कुठेच लागत नाही, कारण एवढी कॉस्टली वॉच आहे आणि ती घरातच आहे, पण ती गेली तरी कुठे. आणि मग तिचा मला 4 दिवसापासून फोन नाही, तिने मला काहीच सांगितलं नाही. आता तिचा मला परवा संध्याकाळी तिचा मला फोन आला की राखी तुला एक गोष्ट सांगू का, रागवणार नाही का? कारण की तिला ऑलरेडी तिचे हजबंड सांगत होते की तू एकदा राखीला सांगून बघ, एकदा राखीच्या कानावर टाकून बघ. परंतु ती सांगत होती की जर मी तिला सांगितलं तर ती मला रागवेल की तुझं काम असं कसं आहे, असं तसं बोलेल, त्याच्यामुळे मी तिला सांगत नाही, सापडून जाईल घरामध्ये. परंतु सगळं सर्चिंग केल्यानंतरही त्यांना वॉच सापडत नव्हती. शेवटी तिच्या पण आशा सुटल्या, तिच्याही होप सुटल्या. आणि तिने मला तिच्या मिस्टरांनी सांगितल्यानंतर तिने मला कॉल केला की राखी बघ रागवू नको, पण असं असं झालेलं आहे. मी तिला म्हटलं तुला एक मंत्र देते, ती म्हटली तो मंत्रही माझा म्हटला गेला. ती काय करत होती, 4 दिवसापासून देवघराजवळ बसून 108 वेळेस म्हणजे एक माळजप रोज 4 दिवसापासून एक माळजप करत होती. पहिल्या दिवशी एक माळजप केली, दुसऱ्या दिवशी केली, तिसऱ्या दिवशी, असं 4 दिवसापासून ती माळजप करत होती. तरीही काही इम्पॅक्ट झाला नाही. ती म्हटली काही त्या मंत्राचा पण काही प्रभाव झाला नाही, कारण मी 4 दिवसापासून माळजप करते. तिला म्हटलं कशी केली, ती म्हटली मी देवघराजवळ बसून ती माळजप केली. तिला म्हटलं एक काम कर, देवघराजवळ बसून ही माळजप करू नको, अमितला म्हणजे तिच्या मुलाला, अमितला तू तुझ मंत्र म्हणायला लाव, मोबाईल दे त्याच्याजवळ, मंत्र म्हणायला लाव आणि तू जिथं जिथं जाशील त्याच्या मागे मागे, तुझ्या मागे मागे त्याला येऊ दे आणि तू ती वस्तू शोध. बघा तुम्हाला खोटं वाटेल, तिचा मला फोन आला 6:30 वाजेला, माझी तेव्हा ट्युशन चालू होती. 6:30 वाजता ती म्हटली राखी मला फक्त 2 मिनटं तुझ्याशी बोलायचं आहे, फक्त 2 मिनटं, मी काय करू याच्यावर. तर मी तिला असं असं सांगितलं. तर 6:30 वाजता तिचा मला फोन आला आणि 7 वाजेला माझी ट्युशन संपली आणि मी देवपूजा करायला देवघराजवळ गेली. महाराजांना फक्त एवढंच सांगितलं, महाराज मंत्र म्हटला जात आहे तर तुम्ही तेवढी घड्याळ तिला शोधायला मदत करा. आता बघा तिथं खरंच महाराज जाणार नाहीत, परंतु आपली श्रद्धा, आपला विश्वास हा खूप महत्त्वाचा असतो. तर मी म्हटलं ती शोधते आहे घड्याळ, तर प्लीज तिच्या कष्टाची ती घड्याळ आहे, तर खूप मुश्किलीने त्या मुलाला ती घड्याळ मिळाली आहे. तर तिला ती घड्याळ सापडू द्या. बघा, 7 वाजता मी देवपूजा करून खाली वॉकिंगला गेली. 7 वाजून 25 मिनिटांनी तिचा मला एवढा आनंदाने फोन आला की राखी, घड्याळ सापडली. आता तिची घड्याळ सापडली कुठे होती? त्याच्या नोटबुकमध्ये एका साईडला कोपऱ्याला घड्याळीचा बेल्ट असा चिपकून राहिलेला होता आणि घड्याळ तिला तिथं सापडली. आणि ऑलरेडी तिच्या मिस्टरांनी आणि तिच्या मुलाने दोघांनी मिळून सगळे बुक, टेक्स्टबुक, नोटबुक, त्याचं बॅग, स्कूल बॅग सगळं शोधून काढलं होतं. असे बुक असे झटकून झटकून काढले होते, सगळं शोधून काढलं होतं, तरीही तेव्हा वॉच सापडली नाही. बघा, मंत्राचा एवढा मोठा प्रभाव आहे की 7 वाजून 25 मिनिटांनी मला तिचा फोन आला की मला घड्याळ सापडली. त्यांचा आनंद गगनात मावत नव्हता. बघा, हा मंत्र कोणता आहे हे वेळ न घालवता मी तुम्हाला पटकन सांगते. हा मंत्र तुम्हाला एखाद्या वेळेस स्क्रीनवर फ्लॅश होईल किंवा मग खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी हा मंत्र देईल, तुम्हाला जर पाहिजे असेल तर. तर हा मंत्र असा आहे. मंत्र म्हणण्यापूर्वी आपण भगवान विष्णूंजवळ जायचं. भगवान विष्णूंचा फोटो नसेल तरीही आपण मनातल्या मनात म्हणायचं की भगवान विष्णू, मी तुमचा हा मंत्र म्हणत आहे, तर ह्या मंत्राचा प्रभाव माझ्या वस्तूवर होऊ द्या आणि ही वस्तू मला सापडू द्या. एकदा असं म्हणजे नमस्कार करून म्हणायचं मनातल्या मनात. तर हा मंत्र असा आहे, कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहू सहस्रवाना तस्य स्मरण मात्रेन गतम नष्टच लभ्यते. असा हा मंत्र आहे. हा मंत्र मी तुम्हाला देईन, हा मंत्र तुम्ही घ्या. तुमची कुठलीही छोटी मोठी वस्तू कुठलीही हरवली असेल तर हा मंत्र तुम्ही म्हणून बघा, लगेच सापडणार नाही. तुमचं कर्म चांगलं असेल, तुमची वस्तू कष्टाची ती वस्तू असेल तर खरंच तुम्हाला ही ती वस्तू सापडेल. तर एकदा हे करून बघा. माझ्या हा व्हिडिओ काढण्यामागे उद्देश एकच होता, माहिती असेल भरपूर जणांना हा मंत्र माहिती असेल, पण अनुभवासहित मी हा तुम्हाला व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला. कारण की ह्या व्हिडिओमधनं 100 लोकांनी जरी माझा हा व्हिडिओ बघितला आणि एका जणाला जरी याचा फायदा झाला तरीसुद्धा मला त्याचा आशीर्वाद मिळेल. आणि ह्या आशीर्वादानेच आपण मोठे होत असतो. आपल्याला पैसा संपत्ती काहीही नसतो, आशीर्वादानेच आपण खूप मोठे होत असतो. तर हा व्हिडिओ बघितल्याने एकाचा जरी फायदा होत असेल आणि त्याचा आनंद गगनात मावत नसेल आणि दुरून जरी मला एखादा आशीर्वाद मिळाला माझा अनुभव ऐकल्यानंतर, तरी माझ्यासाठी ती गोष्ट खूप भरपूर आहे. तर झालेली सेवा मी महाराजांचरणी रुजू करते. आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जेवढा तुम्हाला शेअर करता येत असेल तेवढा शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.